अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनल स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज 31 डिसेंबर आहे, म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे आपलं हे जे वर्ष आहे 2023 ते आज संपणार आहे आणि उद्या 1 जानेवारी 2024 म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर आता सगळ्यांनीच आपापल्या घरामध्ये नवीन वर्ष सुरू होणार आहे उद्यापासून, म्हणजेच आपल्या घरामध्ये calender म्हणजेच margadarshika आणलेली असेलच. तर आपण कोणी कालनिर्णय, कोणी महालक्ष्मी असेल किंवा जे जे काही कॅलेंडर्स आहेत त्याप्रमाणे calender आणले असतील किंवा आणणार असताल. तर आज मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा मार्गाद्वारे आपल्या केंद्रातून स्वामी margadarshika म्हणजेच calender हे मिळतं. तर ते calender तुम्ही सगळ्यांनीच घ्यावं अशी मी विनंती करेल आणि आग्रह करेल, कारण की असं नाही की दुसऱ्या margadarshika चांगला नाही येत नाही, त्या पण चांगल्या असतीलही, पण जे कोणी स्वामी भक्त आहेत किंवा ज्यांना कोणाला तिथी वार किंवा कधी म्हणजे मुळात आपल्याला काही काही कॅलेंडरमध्ये कसं असतं, एकादशी उद्या दाखवतात पण त्याची तिथी ही आजच आदल्या दिवशी सुरू झालेली असते. मग त्याच्यामुळे गोंधळ उडतो की आपल्याला कधी तिथी सुरू होणार आहे किंवा आपल्या स्वामी मार्गाप्रमाणे, आपले स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे आपण जे सेवा करतो ते तिथी चालू झाली की आपल्या सेवा सुरू होतात, आपल्या ज्या काही सणवाराच्या असतील त्या, तर त्या किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या म्हणजेच आपल्याला स्वामी समर्थ केंद्रातील जे दिंडोरी प्रणित जे calender margadarshika आपल्याला मिळते केंद्रातून, ती आपण का घ्यावी आणि काय महत्त्व आहे त्या कॅलेंडरचं, त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. आणि मी आत्ता सांगेल की सगळ्या बाकीचे calender तुम्ही आणले असेल तर ठीक आहे, पण हे जे आपले दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गातील जे calender आहे, margadarshika आहे, ती सगळ्यांनी आपल्या घरात घेऊन यावी अशी मी विनंती करेल आणि त्याचं महत्त्वही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पडेलच. आज कुठली सेवा वगैरे सांगणार नाही आहे कशावरती, तर आज एक आपलं म्हणजे स्वामी मार्गाप्रमाणे जे कार्य आहे ग्राम अभियानासारखं, तेच आज एक कार्य निभवणार आहे मी, की प्रत्येकाने, प्रत्येक स्वामी भक्ताने आपापल्या नातेवाईक असेल, शेजारी असतील किंवा स्वतःच्या घरामध्ये आपल्या श्री स्वामी margadarshika calender 2024 प्रत्येकाने घेऊन यावं आणि ते का घेऊन यावं, त्याचं काय महत्त्व आहे, त्याबद्दल आजची संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती मिळेल तुम्हाला. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आता संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील, देशातील व परदेशातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सेवेकरांसाठी अगदी इंग्रजी भाषेत सुद्धा सन 2024चे calender उपलब्ध झाले आहे. गाव तिथे केंद्र तसेच घर तिथे हे स्वामींचे calender, dindarshika किंवा margadarshika जर जाऊन पोहोचवली आपण तर या कॅलेंडरमधील म्हणजेच प्रत्येकाच्या जे आपले ओळखीचे पाळखीचे असतील किंवा त्यांना संक्रांत येणार आहे त्या संक्रांतीमध्ये आपण हळदी कुंकू प्रत्येक घरात गृहिणी ठेवत असतात. तर त्या हळदी कुंकाच्या वाणामध्ये तुम्ही ही जर margadarshika ठेवली आणि ती वाणामध्ये म्हणजेच 5, 7, 11 जणींच्या घरामध्ये जरी ही स्वामी समर्थ महाराजांची जी margadarshika आहे 2024ची तिचं घराघरात पोहोचवली तर स्वामी मार्ग त्यांना कळेल. त्यांच्या म्हणजे त्या असा वार जे आहेत आपले वाराप्रमाणे काय सणवार आहेत, काय सेवा असतात, त्या कॅलेंडरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते. आणि एक प्रकारे त्या कॅलेंडरवरती स्वामींचं चित्र आहे, आपल्या गुरुमाऊलींचं चित्र आहे आणि त्यानुसार आपल्याला म्हणजे त्यांच्या घरात स्वामींचा प्रवेश होईल आणि ते घरसुद्धा स्वामीमय होईल आणि स्वामी मार्गाला सुद्धा ते लागू शकतील. तर अशा प्रकारे ही सेवा घडू शकते. तर सांगायचंच म्हणजे तर या कॅलेंडरमध्ये जी माहिती, ज्ञान, सेवेमुळे या दिंडोरी प्रणित ईश्वरीय स्वामी सेवा मार्गाचा यथायोग्य प्रचार प्रसार तर होईलच व स्वामी समर्थ सेवेकरी घडण्यास पण मदत होईल. सेवेची पार्श्वभूमी तयार होईल. तसेच ग्राम अभियान सेवा अधिक प्रभावी ठरेल. त्या सेवेचे परिणाम तात्काळ दिसतील. ज्या घरात श्री स्वामी समर्थ सेवा नाही किंवा या मार्गाविषयी काहीच माहिती नाही अशा नवीन किमान 10 घरात जरी हे calender दिले गेले तर प्रचंड वेगाने प्रचार प्रसार होऊ शकतो आपल्या स्वामी समर्थ मार्गाचा आणि सेवेचा. कसं असतं, गरजवंताला फक्त जिथे कुठे गरजवंत आहेत, कारण की आता असे आपल्या जगामध्ये भरपूर लाखो पीडित दुःखित असे व्यक्ती आहेत जे खूप खचलेले आहेत मनाने, खूप त्यांना प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे भरमसाठ अडचणी आहेत की ते अक्षरशः मनाने खचले आहेत आणि अक्षरशः शेवटचा विचार म्हणून आत्महत्या इथपर्यंत ते पोहोचत आहेत. तर ह्याच गोष्टीपासून त्यांना परावृत्त करायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला प्रत्येकाच्या म्हणजे आता आपल्याला तर स्वामी कळले किंवा स्वामी मार्ग कळला, स्वामी सेवा कळाली, पण हीच सेवा, हाच मार्ग आणि स्वामी महाराज कोण आहेत, काय आहेत, त्यांची प्रचिती, त्यांची लीला काय आहेत, हे सगळं आपल्याला प्रत्येक अनोळखी व्यक्तींच्या घरामध्ये पोहोचवायचं आहे. आपल्याला ही सेवा आपल्यापर्यंतच ठेवायची नाही आहे. आता आपलं स्वामी महाराजांनी कल्याण केलं आहे, आपलं सगळं चांगलं केलं आहे, पण आता आपण हे स्वामी मार्ग आपण पण काहीतरी देणं लागतो स्वामींना, गुरुमाऊलींना. त्याच्यामुळे हे कार्य आता आपल्याला पुढे वाढवायचं आहे. हे कार्य आपल्याला म्हणजेच आपल्या ह्या margadarshika म्हणजे 2024 जे नवीन calender आहे स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे जे मिळतं आपल्याला, ते तुम्ही घराघरात पोहोचवा, जेणेकरून त्या कॅलेंडरपासून सुरुवात होईल. त्या नवीन घरामध्ये स्वामी जातील, स्वामी त्यांच्या घरात पोहोचतील, स्वामी कोण आहे, त्यांची म्हणजे त्याच्यामध्ये जी माहिती आहे कॅलेंडरमध्ये ती त्यांना समजेल. तर अशा प्रकारे प्रचंड वेगाने प्रचार प्रसार होऊ शकतो आणि तो प्रत्येक स्वामी भक्तांनी करावा अशी विनंती. तसेच प्रत्येक सक्षम कार्यरत कोट्यवधी सुसेवेकरांनी किमान 10 घरात सेवा म्हणून का होईना जरी हे calender विनामूल्य दिले, की म्हणजेच पैसे न घेता जर दिले किंवा सेवा म्हणून वाटले तर संपूर्ण देश स्वामीमय होईल.
यात संशय नाही. ही सेवा एकदा मनोभावे करून बघा, प्रत्येक स्वामी भक्ताने करून बघा व मग बघा कशा प्रचंड दिव्य अनुभूती अनुभवात येतात. खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळेच म्हणते की हे एक प्रचार प्रसार करा. आपण भरपूर इतर जे सेल आले किंवा इतर जे काही आपले असतील गोष्टी त्यांच्या पण मित्रमंडळींची आपण पॅम्पलेट वाटतो किंवा ह्याची माहिती प्रचार प्रसार करतो. तर त्याचप्रमाणे आपण ही स्वामींचं जे कार्य आहे dindarshika2024 नवीन वर्षाची, ती प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवायचं काम करा. आपले शेजारी पाजारी जे फ्लोअरवरचे आहेत किंवा आपले नातेवाईक आहेत किंवा आपले भाऊबंधकी आहेत त्यांच्या घरात पोहोचवा, तिथून सुरुवात करा. बघा तुम्हाला प्रचंड दिव्य अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तसेच आपले गुरुमाऊली हितगुज मार्गदर्शन करताना नेहमी सांगतात की ज्या घरातील कॅलेंडरला म्हणजेच दिनदर्शिकेला घरातील कर्त्या स्त्रीचे, माता भगिनींचे तिखटामिठाचे हात लागलेले असतात तिथे त्या घरात भारतीय संस्कृती व धर्म स्थिरावलेला आहे असे म्हणण्यास हरकत नाही. ज्ञानपूर्ण माहिती व संस्कृतीची ओळख करून देणारे हे calender आहे. प्रत्येक श्री स्वामी समर्थ सेवेकरांच्या घरात हे असायलाच पाहिजे. म्हणून मी आग्रह केला की हे calender घेऊन या. त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक घरामध्ये ओळखीच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांच्या घरामध्ये हे calender पोहोचवा आणि स्वामी सेवा स्वामी सेवेचा प्रचार प्रसार करायला इथूनच सुरुवात होणार आहे. त्यामुळे येणारं जे वर्ष आहे नवीन वर्ष, हे स्वामींच्या calender मार्गदर्शिकेपासूनच सुरुवात होईल. कुठे का होईना त्यांना ती कॅलेंडरद्वारे माहिती प्रचार प्रसार कळेल स्वामी मार्गाचा आणि तिथूनच त्यांना कुठेतरी ओढ लागेल स्वामींना ओळखण्याची, त्यांच्या मठात जाण्याची, सेवा करण्याची आणि त्यांचंही कुठेतरी चांगलं होईल. असं आपल्या छोट्याशा या कृतीमुळे खूप लोकांचं भलं होणार आहे. त्यामुळे नक्कीच हे calender स्वतःही घेऊन या घरामध्ये आणि आपला इतर ओळखीच्या लोकांनाही वाटप करा. तसेच या कॅलेंडरचं तर महत्त्व काय आहे, या कॅलेंडरमध्ये असं काय महती आहे ते मी तुम्हाला सांगते आता. या कॅलेंडरमधल्या प्रत्येक पानावर वास्तुशास्त्र, मंत्रशास्त्र, विविध स्तोत्र, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय, सेवा, वास्तुसंबंधी जीवनभर उपयुक्त असणाऱ्या टिप्स, तसेच आरोग्यासाठी मुद्राशास्त्र, पितरांची सेवा, विवाहप्रसंगी देवप्रतिष्ठा व ग्रहयज्ञ कसा करावा, कोणत्या मंत्राचे हवन करावे याची शास्त्रपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे अलंकार, दागिने का घालावेत स्त्रियांनी, त्याचे आरोग्यदायी लाभ काय आहेत हे पण यात सांगितलेले आहे. राशी भविष्य, राहुकाळ, विवाह मुहूर्त, संकष्टी चतुर्थीचे मुहूर्त असा ज्ञानाचा परिपूर्ण खजिनाच आपल्या या श्री स्वामी समर्थ. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आता ह्या माहिती कळाली असेल की काय महत्त्व आहे या कॅलेंडरचं. तसेच परिपूर्ण खजिना सांगितल्याप्रमाणे आपल्या या श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी आपल्या हाती दिला आहे. या calender, या मार्गदर्शिके मधून आपल्याला आपल्या हातात एक ज्ञानाचा म्हणजे खजिनाच दिलेला आहे, ज्याच्यातून आपल्याला भरपूर अशी ही माहिती आपल्याला मिळते. तसेच हे कॅलेंडरमुळे म्हणजेच हे जी margadarshika आहे 2024ची नवीन, ती दररोज सकाळी उठल्या उठल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यामुळे आपले दर्शनसुद्धा घडते या कॅलेंडरमुळे. तसेच आपल्या दिवसाची सुरुवात देखील ही चांगली होते. सर्वसाधारणपणे स्वयंपाकघरात उत्तरेच्या भिंतीवर हे calender लावावे. बघा, मी परत सांगते आहे, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जी दिनदर्शिका आहे नवीन वर्षाची म्हणजेच calender आहे ते आपल्या स्वयंपाकघराच्या उत्तर दिशेलाच लावावे. ही दिशा योग्य अशी मानली जाते. 24 तास मार्ग दिशा म्हणजेच 24 तास मार्ग दिशा हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे calender दाखवत राहते, म्हणून त्यास मार्गदर्शिका असं म्हणतात. तुम्हाला तर कळालं असेल की आपण कॅलेंडरला मराठीमध्ये margadarshika का म्हणतो, कारण की ही जी दर्शिका आहे ती आपल्याला मार्ग दाखवते. प्रत्येक सणवार कसे करावे माहिती कळतं आपल्याला, राशी भविष्य कळतं, वास्तुशास्त्र ह्यातून कळतं. भरपूर माहिती या कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. आम्ही स्वतः जेव्हापासून या सेवेमध्ये आलेलो आहोत स्वामी मार्गामध्ये, तेव्हापासून आपलं calender जे आहे, दिनदर्शिका जी आहे ती स्वामी केंद्रातूनच घेत असतो, केंद्रातल्या शॉपमधूनच घेत असतो. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जे नवीन सेवेकरी झालेले आहेत किंवा स्वामी भक्त या मार्गामध्ये आलेले आहेत त्या प्रत्येकाने आणि जे जुने सेवेकरी आहेत त्यांनीसुद्धा हा प्रचार प्रसार कॅलेंडरचा करावा, भरपूर प्रमाणात करावा आणि नवीन स्वामी भक्तांनीसुद्धा हेच calender आपल्या घरामध्ये घेऊन यावे अशी ही मी आग्रहाची विनंती करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ह्या आपल्या नवीन केंद्रातून जे दिंडोरी प्रणित मार्गाप्रमाणे जी आपली margadarshika 2024ची मिळते त्याची माहिती कळाली असेल, महत्त्व कळालं असेल तर नक्कीच घेऊन या. आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.